नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवूयात आपण मिरचीचे लोणचं. त्याच्यासाठी पाव किलो मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बघा आमच्याकडे अशी खारी किती मंडीत वल्ली खारी. आणि हे बघा ह्यांचे असे चिरून घेतलेत असे. आता मसाला केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. देठं नाही काढायची, असेच राहू द्यायचे. लिंबू पण तुम्ही टाकू शकतात. तर मोहरी मिक्सरवर बारीक करून घ्यायची आणि हळद, मीठ, जेवढी मोहरीचं कुट्टा आहे तेवढंच आणि ह्याच्यात भरून घ्यायचे सगळं. तर मला दाखवते मी मोहरी काढल्याच्या नंतर. धुवून चिरून घेतल्यात मिरच्या, बघू शकतात तुम्ही. एक छोटी वाटी आपली ही मोहरी काढून घेतली, अख्खी मोहरी. तुमच्याकडे डाळ असली तर तुम्ही डाळ पण घालू शकतात. हे बघा, आणि त्याचेच अर्धी वाटीला थोडं कमी मीठ घेतले आणि हळद घेतली एवढी 2 चमचे हळद घेतली आपल्या पोहे खायच्या चमच्याने. आणि थोडंसं लाल तिखट घेतले, मसाला चांगला होते म्हणून. तुम्ही बघू शकता असं. आता आपण सगळं एकत्र मिक्स करून घेऊ आणि भरून घेऊ सगळं. लोणच्यासारखंच असतं हे, फक्त ह्याच्यामध्ये तुम्ही हे बी टाकू शकतात नाही का, लिंबाच्या फोडी पण टाकू शकतात. तुमच्याकडं ह्याचा आपला लोणच्याचा मसाला असला तो मसाला पण तुम्ही घालू शकतात. तसं तर हे सगळं घातल्याच्या नंतर काही गरजच लागत नाही, चांगलं राहते, खराब होत नाही काही नाही. मी करते, तुम्ही पण नक्की करून बघा. आता हे आपण असं सगळं व्यवस्थित कालून घेतल्याच्या नंतर आपलं पुन्हा ह्याचं कसं लोणच्याचं सगळं कुट्टा करतो तसंच तसं सगळं व्यवस्थित कालून घ्यायचं. आपण आता ह्याच्यात नाही का आंब्याच्या फोडी घालतो, तसंच मिरच्याची मग आपण तुम्ही बघितलं चिरून त्यांचे पोट हे करून घेतलेत, फाडून घेतलेत ना, तसंच हे अशा भरून घ्यायच्या. आता तर हे मला मोबाईल धरता येत नाही, मला दाखवते. हे अशा असे भरून घ्यायचे. थोड्या दाखवते मी, पुन्हा नंतर भरल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला कशा कशा भरून घ्यायच्या पूर्ण अशा. हे कशा कुट्टा त्या पोटामध्ये घालायच्या.
आणि तुम्ही लिंबू पण बारीक फोडी करून चिरून ह्याच्यात टाकू शकतात, खराब होत नाही, काही नाही, छान लागतं मिरचीचं लोणचं. फक्त ती मोहरी घरची असल्यामुळं थोडा कुट्टा जरा काळा दिसतो, त्याला काय कुठं न्यायचं आपल्याला, घरी खायला करायचे. छान असं होते. सगळ्या भरल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला. बघू शकतात मैत्रिणींनो तुम्ही, आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आपण आता भरणीमध्ये भरून ठेवू. हे असं भरल्याच्या नंतर थोडा कुट्टा शिल्लक राहिलेला आहे ना, ते वरतून टाकायचा. एकदम असं टिकतं पण लोणचं आणि खायला पण छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आमची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, हे असं कुट्टं टाकायचं. हे बघा, अशी आपली बनवून लोणचं तयार झालेलं आहे, बघू शकता.